स्वाभाविक आता निवडणुका सुरू झाल्यामुळे प्रत्येक पक्षाचे नेते हे सगळ्या जिल्ह्यामध्ये जाणं अपेक्षित आहेच. त्याप्रमाणे तेही जागा ज्या ठिकाणी लढवतात त्या ठिकाणी त्यांचा दौरा असणं स्वाभाविक आहे. असं एखादा निवडणूक सुरू झालेली आहे, निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप अशा प्रकारच्या गोष्टी होणं स्वाभाविकच आहे. परंतु इंडिया अलायन्सची जी काय अवस्था आहे ती इंडिया अलायन्स नावाची गोष्टच आता जवळपास संपुष्टात आल्यासारखीच परिस्थिती आहे. कारण की एक एक पक्ष त्यातून बाहेर पडत आहे. आपण पाहिलं की TMCसुद्धा एकतर्फी त्यांनी जागा घोषित केलेल्या आहे. अन्य पक्षसुद्धा, आपण महाविकास आघाडीचंच बोलायचं झालं तर अजूनही जागा निश्चित झाल्याच्या अगोदरच उद्धव ठाकरे यांनी परस्पर 2-3 ठिकाणी उमेदवार आपले घोषित करून टाकलेले आहेत. सांगलीमध्ये त्यांनी घोषित केलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाहताय की अन्य ठिकाणी हिंगोलीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे यांनी परस्परच निर्णय घेऊन घोषित केलेला आहे. तर समन्वयाचा अभाव आहे आणि समन्वयाचा अभाव आहे, प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने घोषणा वेगवेगळ्या करत आहे. त्याच्यामुळे ही कसली आघाडी हाच खरा प्रश्न या ठिकाणी आहे. आपण पाहाल की भाजपाची जी काही त्या ठिकाणी युती आहे, महायुतीमधले कुठल्याही जागा अद्यापही घोषित झालेल्या नाहीत. कारण की सर्वांचं जागा आणि सर्वांचं समाधान करूनच तो निर्णय अंतिमरित्या घेतला जाईल आणि म्हणून एकही जागा त्यांनी घोषित केलेली नाही आहे. काही 20 जागा भाजपने घोषित केल्या, राष्ट्रीय स्तरावर ज्या जागा भाजपकडे गेल्या त्या घोषित त्यांनी केलेल्या आहेत. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये गोंधळ सुरू आहे तो समन्वयाचा अभावच म्हणावा लागेल. असं आहे की राहुलजी यांचं विधान जर ते माझ्या संदर्भातलं असेल, ते नाव कोणाचं घेतलं नसल्यामुळे मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर ते माझ्या संदर्भातलं असेल तर ते हास्यास्पद आहे, इलॉजिकल आहे असंच मला या ठिकाणी म्हणावं लागेल. कारण की मी कधीही घोषित, पहिली गोष्ट म्हणजे मी सोनिया गांधींना भेटलेलो नाही, त्यामुळे मी सोनिया गांधींकडे भेटून माझी काही भावना व्यक्त केल्यासंदर्भातलं जे विधान झालेलं आहे ते चुकीचं आहे, दिशाभूल करणारं आहे आणि त्याच्यामध्ये काही तथ्य नाही, हे पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की मी शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयामध्ये पक्षाचं काम करत राहिलेलो आहे. त्यामुळे मी पक्ष सोडेपर्यंत माझ्या पक्ष सोडण्याची माहिती कोणालाही नव्हती, ही त्यातलं वास्तव आहे. ज्या दिवशी मी पक्षाचा राजीनामा अध्यक्षांकडे, मी ज्यावेळेस आमदारकीचा राजीनामा विधानसभेच्या अध्यक्षाकडे सुपूर्द केला त्याच वेळेस ही माहिती बाहेर पडली की मी आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर मी पक्षाचाही राजीनामा नंतर दिलेला आहे. तोपर्यंत ही माहिती कोणालाच नव्हती आणि त्यामुळे मी कोणी अगोदर त्यांना भेटून अशा प्रकारचं मी काय विधान केलं म्हटल्याचं जे काय नाव न घेता जे बोललं जातं ते माझ्या संदर्भातलं जर केलं असेल तर ते चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे आणि त्यामुळे ते हास्यास्पद आहे, इलॉजिकल आहे. मला इतरांच्या बाबतीमध्ये मी कुठलं असं विधान करणं चुकीचं ठरेल. प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असू शकतात. प्रश्न माझ्या बाबतीमध्ये जरूर आहे की मी निर्णय घेत असताना एकंदरीत जे भवितव्य आणि भविष्य या पक्षाचं आहे भाजपचं, ते निश्चित उज्ज्वल आहे. देशामध्ये भाजपची रणनीती, युद्धनीती, काम करायची पद्धती, पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली होणारे निर्णय आणि केंद्र सरकारचं गेल्या 10 वर्षातलं परफॉर्मन्स ही म्हणजे अतिशय वेगवान पद्धतीने हे काम सगळं होत आहे देशामध्ये आणि त्यामुळे ही कारणं त्याच्या मागची आहेत. कोणी काही विधानं लावतं आहे, काही बोलतं आहे, हे ठीक आहे. त्याचा तर्क असं निवडणुका आल्या की शिमग्यासारखंच काम असतं, एकमेकाविषयी काहीतरी विधानं करायची, चुकीची करायची आणि त्याला आम्ही उत्तर देत बसायचं, मला स्वारस्य नाही आहे. आणि त्यामुळे हे जे काही बोललेले आहेत ते दिशाभूल करायचा हा उद्योग आहे आणि निवडणुकी सभा होती, त्याच्यामुळे निवडणुकीच्या काळात अशी विधानं होतातच, त्याला फार मी गांभीर्याने घेत नाही. ते नांदेड जिल्ह्याचा उमेदवार त्यांनी घोषित केलेलाच आहे, त्यामुळे आता सर्वांना एकत्र येऊन कामाची सुरुवात करायची, उमेदवारांना ठरवावं लागणार आहे, जबाबदारी निश्चित त्यांनाही कराव्या लागतील आणि जबाबदारी निश्चित करून आपल्याला पुढच्या कामाला लागायचं आहे आणि ही जागा निश्चितच भाजपाची निवडून येईल याबद्दल मला शंका नाही आहे. आता ही नवीन पद्धती आहे. पक्षाने निर्णय न घेता स्वतःची उमेदवारी घोषित करण्याचा जो काही प्रयोग नांदेडमध्ये दिसतो आहे, कदाचित त्यांना माहीत नाही आहे काँग्रेसमध्ये काय पद्धत असते किंवा काय पद्धत. मी अनेक वर्ष काम केलेलं आहे, अद्यापही सेंट्रल पार्लमेंटरी बोर्डाने त्यांचं नाव निश्चित केलेलं नाही आहे आणि त्यामुळे स्वघोषित स्वतःला जे उमेदवार म्हणत असतील तर ते मला माहीत नाही कुठल्या आधारे म्हणतात, परंतु अद्यापही पक्षाने, काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे असं दिसत तर नाही आहे.